हे बघा काय दिसतंय, जबरदस्त.
कसं आहे, कसं आहे? दृष्टी पडता ब्रह्मगिरी तया नाही यमापुरी, असे संतश्रेष्ठ नामदेव यांनी ब्रह्मगिरीचे महात्म्य सांगितलेले आहे. आज आपण त्या ठिकाणी चाललो. ब्रह्मगिरी पर्वत हा त्र्यंबकेश्वरमध्ये आहे. नाशिकपासून अगदी 29 किलोमीटर अंतरावर त्र्यंबकेश्वर आहे. तुम्ही मुंबईवरून किंवा पुण्यावरून जर येणार असाल तर आधी तुम्हाला नाशिकला पोचावे लागते, नंतर तुम्हाला त्र्यंबकेश्वरला यावं लागेल. आपण आज त्या ठिकाणी ब्रह्मगिरी पर्वताची ट्रॅक करणार आहोत. पण त्र्यंबकेश्वरला पोचलो आधी आणि त्र्यंबकेश्वरमधून आता आपण राईड करत ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी पोचणार आहे, या ठिकाणी आपल्याला गाडी पार्क करावी लागेल. पण या ठिकाणी आपली गाडी पार्क केलेली आहे आणि पार्किंगमधूनच आपल्याला दिसतो ब्रह्मगिरीचा डोंगर आणि पुढे सुरू होते ब्रह्मगिरीकडे जाणारा रस्ता, जो की दगडी पायऱ्यांनी पुढे आपल्याला नेतो. या दगडी पायऱ्या 1908मध्ये बांधण्यात आलेल्या आहे. एका दानशूर व्यक्तीने ह्या दगडी पायऱ्याचे दान दिलेले आहे. या 400 दगडी पायऱ्या आहेत. ह्या दगडी पायऱ्या तुम्हाला थेट कातळात कोरलेल्या किल्ल्याच्या पायऱ्याजवळ नेतात. दगडी पायऱ्याच्या दोन्ही साईडला वाटेत तुम्हाला गर्द अशी झाडे दिसतील आणि रस्त्यात छोट्या छोट्या टपऱ्या दिसतील आणि गडावर कोणकोणते प्राणी आढळतात त्याचा बोर्ड तुम्हाला दिसेल. ह्या पर्वतावर तुम्हाला माळीण, तरस, ससा आणि अनेक असे प्राणी बघायला मिळतील. पुढे जाताच आपल्याला मुक्तादेवीचे मंदिर दिसेल. मुक्तादेवीच्या मंदिराचे दर्शन घेऊन आपण पुढे निघालो. पुढे जाताच आपल्या दृष्टीत पडते ही ऐतिहासिक वास्तू. ह्या वाड्यात 3 कमानी आहेत. या तिन्ही कमानींवर नक्षी कोरलेली आहे आणि वरती 3 खिडक्या आहेत, त्या देखील नक्षीदार आहे. आतमध्ये जाताच आपल्याला ह्या वाड्यामध्ये आपल्याला 3 देवळ्या दिसतील. ह्या देवळ्यांवर असलेले नक्षीकाम अजून देखील त्याच स्थितीत आहे. अगदी पुरातन ही एक धर्मशाळा असावी, जी की जे ब्रह्मगिरीवर जे भाविक येतात त्यांना राहण्यासाठी पूर्वी याची सोय केलेली असावी असा अंदाज आहे. ह्या 3 कमानी एकदम छान पद्धतीने अजून देखील जिवंत अवस्थेत आहे. या वाड्याच्या मागच्या साईडला गेलात तर आणखी एक आतमध्ये खोली आहे. ही खोली देखील मोठी खोली आहे, अरुंद खोली आहे. मागच्या साईडला आता सध्या झाडं उगलेले आहेत. आणखी पुढे जाताच आपल्या दृष्टीत पडतात या दगडाच्या पायऱ्या. या दगडाच्या पायऱ्याला रेलिंगमध्ये आहे आणि 2 रस्ते आहे, जेणेकरून वर जाण्यासाठी एक रस्ता आहे आणि खाली येण्यासाठी एक रस्ता आहे. मध्ये रेलिंग केलेली आहे प्रशासनाने. वरती जाताच तुम्हाला छोटे छोटे वॉटरफॉल नजरेस पडतात. सध्या पाऊस आहे, त्यामुळे ब्रह्मगिरी पर्वत हा वॉटरफॉलने एकदम नटलेला आहे.
सर्वीकडे हिरवीगार झाडे तुम्हाला दिसतात. आणखी थोडं वर जाताच तुमच्या नजरेस पडतं हे अप्रतिम दृश्य, एकदम सुंदर. आणखी पुढे गेलात तर तुम्हाला डोंगरावरून पडणारे वॉटरफॉल दिसतात आणि खाली त्र्यंबकेश्वर शहर. अतिशय हिरवाई नटलेली आहे डोंगरावर, कारण पावसाचा सीझन आहे, त्यामुळे डोंगराच्या चारी बाजूला गडद हिरवीगार झाडे तुम्हाला दिसतात. वर जाताच ब्रह्मदेवाची गुफा तुम्हाला दिसते आणि तिथून खरा तुमचा प्रवास सुरू होतो. कातळात कोरलेल्या पायऱ्या, या पायऱ्यांच्या समोरच कातळात कोरलेली हनुमानाची मूर्ती तुम्हाला दिसते. ही मूर्ती 5-6 फुटाची मूर्ती असेल आणि इथून पुढे खरा प्रवास हा सुरू होतो. कातळात कोरलेल्या पायऱ्या आणि मध्यभागी केलेली रेलिंग. पुढे जाताच आपल्या नजरेस वॉटरफॉल्स दिसतात, जे की एकदम जवळ असल्यासारखा भास होतो आणि खाली त्र्यंबकेश्वर शहर. या कातळकडातून वाट काढताना आपल्याला काही कोरलेल्या मूर्त्या दिसतात आणि समोरच एक साधा दरवाजा लागतो, जो की एकदम साध्या स्थितीत आहे. या दरवाजातून वाट काढत आपल्याला पुढे जायचे. हा दरवाजा एकदम साधा आहे. या दरवाजातून वाट काढत आपल्याला वरच्या दिशेने जायचे. आणखी पुढे गेल्यानंतर आपल्याला हा कोरीव नक्षीकाम असलेला एक दक्षिणोत्तर दरवाजा दिसतो. या ठिकाणी आपल्याला एक आजी भेटली, जी की खूप वयस्कर होती, आलेली ब्रह्मगिरी पर्वताचे दर्शन घेण्यासाठी. आणखी वर गेल्यानंतर आपण ब्रह्मगिरीच्या एकदम पायथ्याशी पोहोचतो, ज्या ठिकाणी मातीची एक वाट बनवलेली आहे, ज्या वाटेवरून आपण रेलिंगच्या आधारे वरती आपण ब्रह्मगिरी मंदिराकडे जाऊ शकतो. ही वाट थेट तुम्हाला ब्रह्मगिरी मंदिराकडे नेते, म्हणजे ब्रह्मगिरी पर्वताच्या टॉपवर. या वाटेतून रस्ता काढत आपण वरती चाललोय. वाटेत आपल्याला काही दुर्गसेवक भेटलेत, जे की सह्याद्री प्रतिष्ठानचे आहेत, ज्यांनी की ब्रह्मगिरी पर्वतावर साफसफाईची मोहीम राबवली. त्यामुळे जर इथं तुम्ही येणार असाल तर प्लीज कचरा करू नका, कारण ब्रह्मगिरी साफ ठेवणे ही आपली जबाबदारी आहे, अशी एक भावना असावी. आता आपण वरती पोचलेलो आहे टॉपवर ब्रह्मगिरी पर्वताच्या आणि पुढे जाताच आपल्या नजरेस पडतं ब्रह्मगिरीचं मंदिर. आता आपण ब्रह्मगिरी मंदिराच्या दिशेने पुढे चाललेलो आहे. या रेलिंगच्या सहारे तुम्ही पुढे जाऊ शकतात. ब्रह्मगिरी पर्वत अतिशय उंच, याची जी उंची आहे ती अंदाजे 1900 फूट आहे पायथ्यापासून आणि समुद्रसपाटीपासून 4248 फूट याची उंची आहे. आता आपण पायवाट काढत पुढे चाललेलो आहे ब्रह्मगिरी मंदिराजवळ. या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. या मंदिराच्या आतमध्ये गोदावरी नदीचा उगम बघायला मिळतो. हे मंदिर खूप पुरातन आहे. या मंदिराच्या आजूबाजूला संरक्षण भिंत म्हणून दगडाची भिंत बांधलेली आहे आणि खाली एक दरवाजा आहे जो की तुम्हाला मंदिराच्या आत नेतो. मंदिराच्या आत जाताच तुम्हाला दिसेल एक छोटा कुंड. हा कुंड मंदिराच्या आतमधल्या बाजूस आहे.
ह्या कुंडाच्या अगदी उजव्या बाजूला तुम्हाला एक गाईचे गोमुख दिसेल. ह्या गोमुखातून होतो तो गोदावरीचा उगम. हे गोदावरीचं उगमस्थान आहे. ह्या गोमुखातून सतत पाणी चालू आहे आणि हे पाणी खाली त्र्यंबकेश्वरकडे जाते. हे गोदावरी नदीचे उगमस्थान आहे.
म्हणजे इथून हे गोदावरीचं गोमुख आहे.
ह्या गोमुखाच्या समोरच्या बाजूला एक मंदिर आहे. त्या मंदिरात तुम्हाला त्र्यंबकेश्वर मंदिरात ज्या प्रकारचे शिवलिंग आहे त्या प्रकारचं शिवलिंग तुम्हाला या मंदिराच्या आतमध्ये बघायला मिळेल. आपण तिथे दर्शन घेतलं. मंदिर अतिशय छोटं आहे. दोन माणसंच एका वेळेस आतमध्ये जाऊ शकतात आणि दर्शन घेऊन पटकन बाहेर यावं लागते. मंदिराच्या मागच्या साईडला आणखी एक कुंड आहे. या कुंडातले पाणी तुम्ही इतर वेळी येणार तर तुम्ही पिण्यासाठी यूज करू शकतात. सध्या पाऊस चालू आहे त्यामुळे पाणी थोडे घाण झालेले आहे. हा एक दगडी कुंड आहे. आता आणखी पुढे जाताच आपल्याला काही पडलेल्या वास्तू दिसतात. अगदी मंदिराच्या मागच्या साईडला आणखी एक मंदिर आहे ज्याचं नाव आहे मूळगंगा मंदिर. या ठिकाणी देखील गोदावरीचा उगम झालेला आहे. तुम्हाला या ठिकाणी छोट्या छोट्या मूर्त्या लावलेल्या दिसतात आणि या ठिकाणी गोदावरीचे उगमाचे पाणी खाली एका खड्ड्यात दिसते. या ठिकाणचं पाणी हे ब्रह्मगिरी मंदिराच्या गोमुखात जाते अशी मान्यता आहे. मूळगंगा मंदिरामागे आपल्याला आणखी एक मंदिर दिसते, जे की आहे श्री स्वामी चक्रधर स्वामी यांचे मंदिर. सध्या स्थितीत बांधलेल्या अवस्थेत हे मंदिर आपल्याला दिसते. या मंदिरापुढे एक छोटेसे शेड आहे. आपण त्या मंदिराच्या दिशेने पुढे गेलो आणि आतमध्ये चक्रधर स्वामी यांची मूर्ती लावलेली आहे. ही जणू त्यांची समाधी असावा चक्रधर स्वामी यांची. या गडावर अनेक महर्षी, ऋषी, संत यांनी तपस्या केलेली आहे. आणखी पुढे जाताच आपल्या दृष्टीस पडते मस्त वॉटरफॉल्स आणि आपण वर जाताच आपल्याला धुक्याने वेढलेला ब्रह्मगिरी पर्वत आणि समोरच अनेक सुळके दिसतात. पुढे आपण जटा मंदिराचे दर्शन घेतले. जटा मंदिर हे पूर्ण दगडाने बांधलेले आहे. ही एक जुनी वास्तू आहे आणि अगदी मंदिराच्या शेजारीच उजव्या बाजूला एक कुंड देखील आहे. गौतम ऋषीच्या गोहत्येच्या पापाचे शमन करण्यासाठी या ठिकाणी श्री भगवान शंकर यांनी जटा आपटून गोदावरी नदीला प्रगट केलेले आहे अशी आख्यायिका आहे. हे मंदिर अतिशय चांगल्या स्थितीत आहे. पूर्ण दगडाचे बांधकाम आहे मंदिराचे. मंदिराच्या आत जाताच आपल्याला श्री शंकर भगवान यांनी आपटलेल्या जटाचे दर्शन होते. ह्या जटा आपटून त्यांनी या ठिकाणी गोदावरी नदीला प्रगट केलेले आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे.
जटा मंदिराच्या जवळ उभा राहिल्यास आपल्याला कापडा, ब्रह्मा, उतवडा, फणी असे डोंगर तर हरिहर आणि बसगड हे किल्ले दिसतात. जटा मंदिराच्या मागच्या साईडला ब्रह्मगिरीच्या उत्तर टोकाकडे तुमच्या नजरेस पडतो तो दुर्ग भांडार. दुर्ग भंडार म्हणजे ब्रह्मगिरी पर्वताचा उपदुर्ग. दुर्ग भंडाराकडे जाणारी वाट ही निसरडी आणि छोटी आहे. ही एक मातीची पायवाट आहे. एका साईडला उंच डोंगर आणि दुसऱ्या साईडला दरी अशी ही वाट आहे. दुर्ग भंडार म्हणजे अतिशय चित्तथरारक प्रवास. या दुर्ग भंडाराला एक दगडी पूल आहे जो की अतिशय रोमांचक आहे, जो ब्रह्मगिरी पर्वत आणि दुर्ग भंडार यांना जोडण्याचे काम करतो. आणि पुढे लागतात आपल्याला ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्यांचा जिना, जो अगदी डोंगराच्या पोटात फोडून बनवलेला जिना आहे. इथे खरा चित्तथरारक आणि आगळा वेगळा आणि रोमांचक प्रवास सुरू होतो. अगदी वरच्या बाजूने डोंगराला फोडत मध्ये हा जिना बनवलेला आहे. कातळात कोरलेल्या पूर्ण पायऱ्या अंगावर आहे. या पायऱ्यांची एक उंची 1-1.5 फूट असणार. या कातळात कोरलेल्या पायऱ्यांना छन्नी हातोडीने तोडून बनवलेला आहे. त्या प्रकारचे घाव तुम्हाला दोन्ही साईडला दिसतात. मध्यभागी कातळात कोरलेल्या पायऱ्यांचा तुम्हाला रोमांचक प्रवास करताना अतिशय थ्रिलिंग अनुभव येतो. आता पुढे आपण वाट काढत पुढच्या दिशेने दुर्गभंडाराच्या शेवटच्या पॉईंटला निघालो आहे. आणखी थोडं पुढं वाट काढत आपण पोचतो कुठं तर दुर्गभंडाराच्या समोर, ज्या ठिकाणी आपल्याला दिसतो एक दगडी पूल जो ब्रह्मगिरी आणि दुर्गभंडार यांना जोडतो. हा अतिशय रोमांचक आणि थ्रिलिंग आहे, कारण की या पुलाच्या दोन्ही साईडला दरी क्षेत्र आहे. त्यामुळे या पुलावरून प्रवास करताना तुम्ही थोडी सावधगिरी बाळगावी अशी विनंती. या दगडी पुलाने पुढे जाताच तुम्हाला एक दरवाजा लागेल. त्या दरवाजातून तुम्हाला आणखी थ्रिलिंग असा प्रवास अनुभवायला मिळेल, कारण इथे देखील कातळात कोरलेल्या पायऱ्या तुम्हाला वरच्या दिशेने दुर्गभंडाराच्या वरच्या साईडला नेतात. हा अनुभव एकदमच रोमांचक आहे, कारण हा कातळात कोरलेला जिना हा एकदम अंगावर आहे आणि पायऱ्या देखील खूप उंच आहेत. आणि आणखी वाट काढत पुढे जाताच आपल्याला आणखी एक पाण्याचे टाके दिसते. हे पाण्याचे टाके सध्या खराब झालेले आहे, पण ह्या पाण्याच्या टाक्यामधले पाणी तुम्ही इतर वेळी आलात तर यूज करू शकतात पाणी पिण्यासाठी. आणखी पुढे जाताच आपल्याला कातात कोरलेली वाट लागते. ही वाट आपल्याला नेते दुर्गभंडाराच्या शेवटच्या पॉईंटला. ही जागा अतिशय रोमांचक आणि आगळी वेगळी आहे, त्यामुळे तुम्हाला जर प्रॉपर ट्रॅकिंगचा अनुभव असेल तरच तुम्ही ह्या कडावर जाऊ शकतात, कारण की पुढे कडाच्या एकदम खोल दरी आहे. या प्रकारे आपण आपली ट्रॅक कंप्लीट केलेली आहे. तर अशाच नवनवीन ट्रॅकसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून ट्रॅकची अपडेट तुम्हाला मिळत राहतील. सर्वांना बाय बाय.